शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनासाठी तातडीची बैठक, संघटनेचा निर्धार, महिलांचा संकल्प, नागपूर सज्जतेकडे. विशेष वृत्तांत. संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलन दिनांक सतरा व अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नागपूर येथे भव्य दिव्य स्वरूपात आयोजित केलेला आहे. या ऐतिहासिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या विश्व महासंमेलनाच्या यशस्वी आयोजनासाठी आज नागपूर येथे संयोजक श्री ईश्वरजी धिरडे यांच्या निवासस्थानी तातडीची बैठक पार पडली. या बैठकीस प्रमुख पदाधिकारी, नामवंत सामाजिक कार्यकर्ते तसेच समर्पित महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच सुधर्मा खोडे, ॲडव्होकेट वासुदेव घिमे, शरद कबाडे, सुनील भाऊ जावळेकर, सौ स्नेहा हुकुम, सौ सुनीता घुमले, सौ आशा आशाताई चोपडे, आशाताई जावळकर, हर्षल वाडेकर आदींची महत्त्वपूर्ण उपस्थिती दिसून आली. संमेलनाच्या अनुषंगाने विविध समित्यांवर नियुक्त्या, कार्यविभाग नियोजन आणि संमेलनाच्या पूर्वतयारी संदर्भातील विविध विशेष मुद्द्यांवर सखोल चर्चा करण्यात आली. संपूर्ण संमेलनाचा प्रचार व प्रसार व्यापक स्तरावर व्हावा यासाठी प्रभावी माध्यमांचा वापर करून विविध उपक्रम हाती घेण्याचे ठरविण्यात आले. बैठकीत उपस्थित असलेल्या मान्यवरांनी संमेलनाच्या आयोजनासाठी पूर्ण मनपूर्वक सहकार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला. तसेच विशेषतः महिला प्रतिनिधींनी अत्यंत आत्मविश्वासाने आणि एकजुटीने संमेलनाच्या यशासाठी सज्ज असल्याचे सांगितले. आम्ही नागपूरमधील सर्व महिला एक आहोत, मतभेद विसरून नामदेव महाराजांच्या विचारासाठी एकत्र आलो आहोत आणि झोकून देऊन आम्ही काम करणार आहोत, असा ठाम संकल्प यावेळी या महिलांनी व्यक्त केला. आम्हाला दिलेली जबाबदारी ही केवळ कामगिरी नव्हे, तर एक पवित्र सेवा म्हणून आम्ही ती पार पाडू, असेही महिला मंडळींनी स्पष्ट केले. पुरुष पदाधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी उत्साहाने आपली मते मांडत संमेलनाच्या प्रत्येक टप्प्यावर कटिबद्धतेने योगदान देण्याची ग्वाही दिली आहे. या बैठकीत नागपूर एक आहे आणि नागपूर एक राहील अशी भावना अनेक वक्त्यांनी अधोरेखित केली. संत नामदेव महाराजांचे विचार केवळ धार्मिकतेपुरते मर्यादित न राहता ते सामाजिक ऐक्य, समरसता आणि राष्ट्रीय एकात्मताचा संदेश देणारे आहेत. हे महासंमेलन त्या विचारांना जनमानसात पोहोचवण्याचा आणि अखंड भारताला एकतेच्या सूत्रात बांधण्याचा प्रयत्न आहे. या बैठकीतून एक गोष्ट स्पष्ट झाली, नागपूर शहराच्या हृदयात हे संमेलन आधीच स्पंदू लागले आहे. समाजातील प्रत्येक घटक, प्रत्येक कार्यकर्ता आणि महिला भगिनींनी एकत्र येऊन हे महासंमेलन ऐतिहासिक, प्रेरणादायी आणि यशस्वी करणार हे निश्चित झाले आहे. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.